रावणगाव येथे भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान. उदगीर तालुक्यातील रावणगाव येथे भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान घेण्यात आले. यावेळी राहुल भैया केंद्रे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली.
नमस्कार. आज मौजे रावणगाव येथे भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व सबंध देशामध्ये चालू आहे. त्याचाच भाग म्हणून रावणगाव येथे सर्व या ठिकाणच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आज सदस्य नोंदणी अभियानाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. खरं तर आपण पाहताय की प्रचंड असं उत्साह या सदस्य नोंदणीमध्ये देशामध्ये तसंच आमच्या उदगीरमध्ये जिल्ह्यामध्ये दिसून आम्हाला या ठिकाणी येत आहे. खरं तर देशामध्ये नरेंद्र मोदीजी आणि राज्यात देवेंद्रजी मुख्यमंत्री माननीय महोदय यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं काम गेली 10 वर्ष झालं केंद्रात चालू आहे आणि माननीय फडणवीस साहेब 14पासून 5 वर्ष मुख्यमंत्री राज्यामध्ये होते, तोही काळ आणि आता गेल्या 2 महिन्यापासून आपण पाहतो की सातत्यानं जनहिताचे निर्णय या ठिकाणी राज्य सरकार घेत आहे. या सगळ्या गोष्टी पाहता लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीचा सदस्य झालो पाहिजे. या अनुषंगाने प्रत्येक नागरिक स्वतःहून येऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सदस्यत्व स्वीकारत आहे. आज आपण पाहिलं तर जगामध्ये सगळ्यात सदस्य संख्या असणारा पक्ष कुठला तर तो भारतीय जनता पार्टी आहे. त्याचं कारण म्हणजे सबका साथ सबका विकास या दृष्टिकोनातून देशभर काम चालू.
सदस्य नोंदणी करण्यात आली. यावेळी गावातील भीमराव डोणगापुरे, भीमराव म्हेत्रे, गुरुनाथ डोणगापुरे, इमामली चौधरी, झागीर पटेल, डॉक्टर शिवम मल्लिकार्जुन डोणगापुरे, राजू चिंचोडे, विश्वनाथ डोणगापुरे, नागनाथ काळगापुरे, शिवाजी म्हेत्रे, उमाकांत सुतार, गोरख म्हेत्रे, उमाकांत पाटील, राम तोडचिरे, कल्लेश्वर पाटील, शिवा तोडचिरे. यावेळी गावातील ग्रामस्थांनी सदस्य अभियानाला मोठा प्रतिसाद दिला. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.